शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळत आहे. मक्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचे दिसून येत आहे. फ्लावर आज आवकेमध्ये वाढ पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन बाजारभावातही आज फ्लावरच्या घट पाहायला मिळाली. मिरचीच्या आवकेचा आढावा घेतला तर मिरचीची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळत आहेत. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. तसेच मार्केट दुपारी 12 नंतर चालू होते. पोपटी मिरची 450 रुपये 10 किलो. पोपटी मिरची 450 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 480 रुपये 10 किलो. फरशी 480 रुपये 10 किलो. पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. पापडी 500 ते 600 रुपये 10 किलो. पाहू ना, काही काकड्या आणल्या होत्या?
काकडी आणल्यात.
काय भाव झाले?
काकडी 15 रुपये आली.
15 रुपये किलो.
हा, किलो.
150 रुपये 10 किलो.
115 रुपये झाली.
कोणती व्हरायटी आहे?
जय गणेश आहे, श्री गणेश आहे.
श्री गणेशा.
हां.
हेच वक्कल आहे ना आपलं?
हा, येस येस.
150 रुपये 10 किलो झाले.
50, हां.
हा तोडा किती आहे सांगता येईल का?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे. कोणतं गाव?
गोडेगाव.
गोडेगाव. किती आहे लागवडी?
लागवड 2500 गाडीची, 2500.
2500 काडी.
काडी. उंड्या उंड्या, हा.
हुंड्या हुंड्या लावल्यात.
हा, 20 गुंठ्यामध्ये.
20 गुंठ्या क्षेत्र आहे. याला मल्चिंग आहे का विदाउट मल्चिंग आहे?
मल्चिंग आहे.
मल्चिंग आहे.
मल्चिंग.
हिरवी काकडी 150 रुपये 10 किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
दूध आणल्या होत्या का?
हो.
किती आहेत?
एकच डाग होता आज. आजच झाले.
चालू झाले का?
हो, आजच चालू झाली.
आज हाताळलाय काय?
हो, आज हाताळला.
कोणती व्हरायटी सांगता येईल का?
मैकोची आहे काही आणि एक तुम्ही कायचं कोणतं नाव सांगितलं मग?
हार्नेस.
हरनेज.
मैकोची आणि हार्नेसची आहे.
हा.
काय भाव गेलाय?
270 गेलं भाऊ आपले.
270 रुपये.
हो.
270च्या पुढे आहेत का बाजार?
300पर्यंत आहे चांगले VIP दुधी.
VIP दूध 300 पर्यंत आहेत.
हो.
कोणतं गाव तुमचं?
वडनेर.
वडनेर.
हो.
काय नाव आपलं?
नवनाथ मारुती निश्चित.
निश्चित.
हो.
300 रुपये. दुधांची आवक कशी आहे मार्केटमध्ये?
दुधांची आवक कमीच आहे आज, जमतेमच आहे.
जेमतेमच आहे का?
हो.
आपला 270 गेलाय.
हो.
दुधी भोपळा 270 रुपये 10 किलो. धन्यवाद. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो. आवक कमी, भावात वाढ. कारले 250 ते 300 रुपये 10 किलो. कारले 250 ते 300. सफेद काकडी 140 ते 150 रुपये 10 किलो. सफेद काकडी 140 ते 150. वांगी 300 ते 350 रुपये 10 किलो. वांगी 300 ते 350 रुपये 10 किलो. राजमा 500 ते 600 रुपये 10 किलो. राजमा 500 ते 600. भेंडी 250 300 ते 350 रुपये 10 किलो भेंडी. चवळी 360 रुपये 10 किलो. U5 variety 360 रुपये 10 किलो. चवळी U5 variety 300 रुपये 10 किलो. तोंडलं 400 ते 500 रुपये 10 किलो. तोंडलं 400 ते 500 रुपये 10 किलो.
काय घेतलं होतं?
कळी तोंडले. बबली चवळी 270 रुपये 10 किलो. बबली चवळी 270 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी आहे, जाड आहे थोडी. 360 रुपये 10 किलो. पोपटी चवळी 360 रुपये 10 किलो, 360. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 250 ते 300 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी दुधी भोपळा. शेवगा बाजारभाव तेजीत 500 600 ते 700 रुपये 10 किलो. शेवगा भाव तेजीत. पावटा 400 500 ते 600 रुपये 10 किलो. पावटा आवक घटली, भाव तेजीत.
गवार 951 रुपये 10 किलो. 951 रुपये 10 किलो गवार. गवार 1011 रुपये 10 किलो. 1011 रुपये 10 किलो गवार.
गवार 951 रुपये 10 किलो. खरेदीदार बबलो. 951 रुपये 10 किलो. बबलूने घेतलेली आहे. अद्रक सुपर 400 ते 500 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 400 ते 500. मीडियम क्वालिटी 250 ते 300. गेवडा 400 ते 500 रुपये 10 किलो गेवडा. बाजारभाव तेजीत, आवक कमी, 400 ते 500. G4 मिरची 200 250 ते 300 रुपये 10 किलो G4 मिरची.
गवार 1151 रुपये 10 किलो. सुपर गवार आहे 1151.
गाजर 130 रुपये 10 किलो. गावठी गाजर 130 रुपये 10 किलो. वाटाणा सुपर क्वालिटी 1500 रुपये 10 किलो. 1500 रुपये 10 किलो वाटाणा सुपर क्वालिटी. बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची प्रचंड आवक पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये आवक पाहू शकता. तुफान आवक आज मार्केटमध्ये बीटची होताना दिसत आहे. जिकडे तिकडे बीटचीच आवक दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. पूर्ण मार्केट बीटच्या गोण्यांनी सफेद दिसत आहे. आवक होऊन बाजारभावात 1 ते 2 रुपयांनी घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. जे माल गुरुवारच्या विक्रीला 150, 160 रुपये, 170 रुपये विकले होते, ते मला आज 130, 140 रुपये 10 किलो या दरम्यान विक्र्या झाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP bit असेल तर 140, 150 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी बीट असेल तर 120, 130 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 100, 110 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 80 रुपये, 90 रुपये 10 किलो. भुगी बीट, बदला बीट 30 रुपये 10 किलो. या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक प्रचंड होऊन बाजारभाव मात्र थोडेसेच घटल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.
गोळा बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो गोळा बीट.
गोळा बीट आहे, सुपर गोळा आहे, 90 रुपये 10 किलो झाला आहे. सुपर गोळा 90 रुपये 10 किलो. बीट 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो बीट. बुगी बीट 20 रुपये 10 किलो. 20 रुपये 10 किलो, 2 रुपये किलो बुगी बीट. गोळा बीट 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो गोळा बीट, 9 रुपये किलो. ओव्हर साईज बीट आहे, जाड बीट आहे. बीट 141 रुपये 10 किलो. 141 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे, 141 रुपये 10 किलो झालंय. बदला बीट 30 रुपये 10 किलो. बदला बीट 30 रुपये 10 किलो. बुगी बीट 25 रुपये 10 किलो. 25 रुपये 10 किलो बुगी बीट. गोळा बीट 90 रुपये 10 किलो. 90 रुपये 10 किलो गोळा बीट, ओव्हर साईज बीट आहे. बीट 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो बीट, 14 रुपये किलो. बीट 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो गोळा बीट, 8 रुपये किलो. बीट बदला बीट आहे 20 रुपये 10 किलो. 20 रुपये 10 किलो बदला बीट. व्हायरस आलाय, निमोटेडचा प्रकार झालाय या बीटला. 20 रुपये 10 किलो खपलाय. मुळी पाहू शकता, जाड मुळी ठोकरलेले, हा प्रकार व्हायरसचा प्रकार आहे.
वारंवार वावरात बीट केल्याने हा प्रकार होतो, त्यामुळे वारंवार बीट करणे टाळा. 140 रुपये 10 किलो बीट, सुपर बीट आहे, 140 रुपये 10 किलो झाले. बीट 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो सुपर बीट आहे, 151 रुपये 10 किलो, 15 रुपये किलो, 5 पिशवीचं वक्कल आहे. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 180 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो, हलका वक्कल. फ्लावर 140 रुपये 10 किलो, 140 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 150 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 200 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, सुपर सुपर क्वालिटी आहे, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 140 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी, 140 रुपये 10 किलो धवल, कटिंग कमी आहे वकलाला, 140 झाले. 60-99 220 रुपये 10 किलो, 60-99 220. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो धवल. फ्लावर 132 रुपये 10 किलो, 132. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 60-99 130 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो, 60-99. फ्लावर 220 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 220 रुपये 10 किलो सुपर फ्लावर. धवल फ्लावर 180 रुपये 10 किलो, धवल 180 रुपये. फ्लावर धवल व्हरायटी 150 रुपये 10 किलो. फ्लावर 200, फ्लावर 60-99 व्हरायटी 250 रुपये 10 किलो, सुपर VIP flower आहे, 250 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो, कोबी 70 रुपये 10 किलो, मीडियम साईज आहे, 800-900 ग्रॅम साईज.
दिया है क्या?
कोबी 1 किलो साईज आहे, 65 रुपये 10 किलो, 1 किलो साईज 65.
क्या भाव दिया है?
कोबी 85 रुपये 10 किलो, कोबी 85 रुपये 10 किलो, नारळ गड्डा आहे. कोबी 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो कोबी, नारळ गड्डा आहे, 500 600 700 ग्राम साईज आहे, पोत्यामधलं वक्कल आहे.
40 45 गोणीचं वक्कल आहे, 90 रुपये 10 किलो झाले. मका सुपर क्वालिटी मका असते तर 80, 90, 100 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी मका असतील तर 60-70 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 40 रुपये, 50 रुपये 10 किलो. या दरम्यान स्वीटकॉर्न मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र घटल्याचे पाहायला मिळते.